चंद्रपूरचे आराध्य दैवत असलेली माता महाकाली यात्रा महोत्सव तीन एप्रिलपासून सुरू होत आहे. सदर यात्रा तीन ते पंधरा एप्रिलपर्यंत राहणार आहे. या दरम्यान विविध जिल्ह्यातून तसेच इतरही राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असल्यामुळे त्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांबाबत जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी संबंधित यंत्रणेचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील, उपविभागीय अधिकारी संजय पवार, तहसीलदार विजय पवार, महाकाली मंदिर विश्वस्त मंडळाचे सुनील महाकाडे, मुख्य पुजारी गजाननराव चन्ने आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा म्हणाले, महाकाली यात्रेकरिता चंद्रपुरात मोठ्या प्रमाणात भाविक येतात. त्यामुळे त्यांना मंदिर प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा चांगल्या असायला पाहिजे. गर्दीचे योग्य नियोजन करून बस गाड्यांची पार्किंग व्यवस्था उत्तम ठेवावी. बाहेर जिल्ह्यातून येणाऱ्या बसेसची संख्या किती राहील, सदर बसेस कोणत्या जिल्ह्यातून येतील, त्यांची पार्किंग कुठे केली जाईल आदी बाबींचे योग्य नियोजन करावे. तसेच मंदिर परिसरात जाणाऱ्या मार्ग व इतर अनुषंगिक बाबी नागरिकांना क्यू आर कोडच्या माध्यमातून उपलब्ध करून देता येईल का, याबाबतही विचार करावा. कॉल सेंटर, पोलीस चौकी, अग्निशमन व्यवस्था चोवीस बाय सात उपलब्ध ठेवावी. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे भाविकांसाठी पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्यावे. तसेच मंदिर परिसरात असलेल्या नदीची स्वच्छता, तेथे पाण्याची उपलब्धता ठेवावी. मंदिर परिसरात विद्युत व्यवस्था, सी सी टी व्ही कॅमेरे अखंडित सुरू असले पाहिजे, जेणेकरून कोणतीही अप्रिय घटना घडणार नाही. तसेच येणाऱ्या भाविकांची नोंदणी करणे शक्य असेल तर त्यांची नावे, मोबाईल क्रमांक नमूद करावा. महानगर प्रशासन, पोलीस विभाग, वाहतूक शाखा तसेच उपविभागीय अधिकारी व तहसीलदार आणि संबंधित यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ मंदिर परिसराची पाहणी करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी दिल्या.